सोयाबीन शेती. सोयाबीन हे उत्पादन होणार आहे. आधी नगदी पीक आहे. या पिकाची मराठवाडा आणि विदर्भ या दोन विभागा विभागामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. याशिवाय पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तरेत देखील याची लागवड होत आहे. पन्नास लाख हेक्टर क्षेत्र सोयाबीन पीक लागवड खाली आहे. यातील सर्वाधिक विदर्भ क्षेत्र आहे. गेल्या वर्षी देखील सोयाबीनची मोठ्या प्रमाणात लागवड झाली होती. कमी पाऊस असताना गेल्या काही वर्षात सोयाबीनची रोपे थोडी मोठी मोठी रोपे घडली. यंदा तर भारतीय बँक जून ते सप्टेंबर या चारच्या मान्सून चांगला पाऊस असा अंदाज व्यक्त केला जाईल. स साहजिकच सोयाबीनची पेरणी वाढणार असा अंदाज आहे. दरम्यान तुम्ही यंदा सोयाबीनचे जर उत्पादनासाठी तुमच्या तयारीची असाल तर ही माहिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. कारण आज आपण सोयाबीनच्या एका सुधारित जातीची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या विद्यापीठाने विकसित केलेल्या सोयाबीनच्या एका नवीन जातीची आज आपण माहिती पाहणार आहोत. सुवर्ण soya M T S M B अठरा महाराष्ट्रातील या जातीसाठी विशेष अनुकूल आहे आणि जातीपासून चांगले दर्जेदार उत्पन्न चांगले आहे. शोध या जातीची लागवड अधिक फायदेशीर ठरते. विहित किडीपासून देखील सोयाबीनची ही जात प्रतिकारक आहे. दोन हजार एकवीसपासून या जातीची लागवड केली जात आहे आणि विकास सोयाबीनची ही सुधारित जात अलीकडेच आहे. या जातीच्या फुलांचा रंग हा पांढरा असतो आणि पीक पेरणीनंतर अठ्ठ्याण्णव ते एकशे दोन दिवसात जातीची पीक विकसित होत आहे. या माहिती तज्ज्ञांनी दिली आहे. कृषी विशेषज्ञांनी म्हटल्याप्रमाणे निवडक कूज आणि खोडकूज आणि पान उपचार, बुरशीजन्य ठिपके रोगास ही जात प्रतिकारक आले आहे. शिवाय या छत्री भुंगा आणि खोडमाशी किडीस मध्यम प्रतिकारक आहे. अशी माहितीनुसार परिपक्वतेनुसार दहा ते बारा दिवस कायम शेंगा फुटतात. म्हणजे हार्वेस्टिंगला उशीर झाला तरीही आत्मांनी चिंता काही कारण नाही. तथापि तथापि प्रौढतेनंतर लवकरच हार्वेस्टिंग करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या जातीपासून चोवीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन होऊ शकते अशी तज्ज्ञांनी म्हटले आहे.